माझे नाव रचना आहे. माझ्या वडिलांचे काही महिन्यांपूर्वीच निधन झाले होते. माझ्यासोबत फक्त माझी आई राहत होती आणि माझा अभ्यास पूर्ण झाला होता. आम्ही मध्यमवर्गीय लोक होतो. माझ्या वडिलांच्या उपचारावर खूप पैसा खर्च झाला. त्यानंतरही ते टिकू शकले नाही. वडिलांच्या निधनानंतर आमच्या घरची परिस्थिती हलाखीची झाली. माझी आई आजारी असायची. आता तिला लोकांच्या घरात काम करता येत नव्हते. त्यामुळे मला घर चालवण्यासाठी काहीतरी करावे लागणार होते. काय काम करावे हेच समजत नव्हते. घरची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. आईच्या औषधांसाठीही पैशांची गरज होती. पण मला काहीच समजत नव्हते. मग परिस्थितीने भाग पडून मी मुलांना शिकवणी देण्याचे ठरवले. आमचा परिसर छोटा असल्यामुळे मला हवे तसे काम कुठेच मिळत नव्हते. मी नोकरी शोधत होते जिथे फक्त महिला काम करतात, पण जवळपास असे कोणतेही काम उपलब्ध नव्हते. बहुतेक सर्व ठिकाणी पुरुष काम करत होते आणि माझी आई मला नोकरी करण्याच्या विरोधात होती. तिची इच्छा होती की आपण उपाशी मरलो तरी चालेल, पण तुला घराबाहेर पडण्याची गरज नाही. तिच्या सल्ल्यानुसार मी शांतपणे बसले. पण घरची बिघडलेली परिस्थिती आणि आईला वेळेवर औषधं न मिळणे या सगळ्यांचा मला आणि माझ्या आईला खूप त्रास झाला. आता हळूहळू उपासमारीला सामोरे जावे लागत होते. वडिलांचा मृत्यू झाला होता का आमच्या आयुष्यातून शांतताच हिरावून घेतली गेली होती. आमच्या भागातील लोकही आमच्यासारखेच गरीब होते. आज मला आजूबाजूच्या मुलांना शिकवण्याची इच्छा होती, पण मला खूप आशा होती की माझ्या परिसरातील लोक मला उच्च शिक्षणाची फीज देऊ शकत नाहीत आणि मी कमी पैशात जगू शकत नाही. माझा खर्चही जास्त असताना माझ्या एका मैत्रिणीने मला घरी जाऊन शिकवणी का देऊ नये असा सल्ला दिला. जेव्हा मी माझे घर सोडून इतर लोकांच्या घरी मुलांना शिकवायला जाईल तेव्हा मला जास्त पैसे मिळतील. आजच्या परिस्थितीमुळे बहुतेक पालक आपल्या मुलांना घरी ठेवणे चांगले मानतात. त्यामुळे ते कोणत्याही शिक्षकाला घरी येण्यासाठी जास्त पैसे देतात. याबाबत अधिक माहिती मिळवल्यावर सर्वांनी मला तू मुलांच्या घरी जाऊन शिकवले तर बरे होईल असा सल्ला दिला आणि या कामासाठी मला आणखी पैसे मिळतील. मी हे काम करायला तयार होते, पण आईने मला घराबाहेर पडू दिले नाही. मोठ्या कष्टाने मी तिला या कामासाठी तयार केले होते, कारण आता आम्हाला अन्नाची गरज होती. त्यामुळे मला काहीतरी करावे लागेलच. आता हरल्यानंतर आईनेही माझ्याशी सहमती दर्शवली. मी माझ्या ओळखीच्या लोकांशी एक दोन ठिकाणी बोलले की त्यांना घरी शिकवण्याची गरज असल्यास मला संपर्क करण्यास सांगितले. मला या प्रश्नाचे उत्तर लवकरच मिळाले, जेव्हा मला एका चांगल्या कुटुंबाकडून शिकवणीसाठी ऑफर मिळाली. सुरुवातीला मला त्यांच्यापुढे काय अट ठेवायचे ते कळत नव्हते. मी फक्त लोकांना सांगितले की मी माझ्या कुटुंबातील एकमेव कमावता सदस्य आहे आणि मी हे काम केवळ मजबुरीतून करत आहे, कारण माझे वडील नुकतेच वारले आहेत. मला पैशांची खूप गरज आहे. पण मी त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण देईल. त्यांना माझ्यापेक्षा चांगला शिक्षक कुठेही सापडणार नाही. कदाचित हीच माझी चूक असावी की मी माझ्या कमजोरीबद्दल लोकांना सांगू लागले होते. माझी नोकरी सुरू झाली होती. मी दुपारी 2 ते रात्री 8पर्यंत घरोघरी जाऊन मुलांना शिकवत असे. मी एक तास 5 घरांमध्ये शिकवणी लावली होती. या मुलांपैकी एक होता ज्याला मी 7 ते 8पर्यंत शिकवते. त्याचे नाव केतन. सुरुवातीला केतन माझ्याशी खूप विनम्रपणे बोलायचा. त्या घरात एकच स्त्री होती. ती केतनची आई होती आणि तो एकुलता एक मुलगा होता.
केतन खूप आनंदी असला तरी तो त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आई मुलांशिवाय घरात दुसरे कोणीही राहत नव्हते. केतन 14 वर्षांचा होता आणि तो 5वीत शिकत होता. त्याच्या आईने मला सांगितले की केतन हा तिचा सर्वात लाडका आणि एकुलता एक मुलगा आहे. त्याचे वडील एका मोठ्या कंपनीत काम करतात, त्यामुळे ते इतर शहरांमध्ये जात येत असतात. मला वाटले की ही चांगली गोष्ट आहे. हे कुटुंब खूप श्रीमंत आहे. इथे मला ट्युशन फी चांगली मिळत होती. केतनला शिकवून 20 दिवस झाले होते. अचानक एके दिवशी माझ्या लक्षात आले की मी केतनला जेव्हाही गृहपाठ द्यायचे तेव्हा त्याच्या गृहपाठाच्या बुकवर विचित्र स्केचेस बनवलेले असायचे. काही विचित्र सर ओळी तयार झालेल्या असायच्या. या सगळ्याचा अर्थ मला कधी कळाला नाही, पण मला त्यांचा अर्थ जाणून घ्यायचा होता. केतन हे काम मोकळ्या वेळेत करत असेल असं मला वाटलं. पण एके दिवशी अचानक मला त्याच्या एका बुकवर विचित्र आकार काढलेले दिसले. मी हे त्याच्या आईला सांगितल्यावर ती म्हणाली की तिच्या मुलाला आर्टिस्ट बनण्याची इच्छा आहे, पण आपल्या मुलाने उच्च शिक्षण घ्यावे अशी त्याच्या आईची इच्छा आहे, जेणेकरून नंतर त्याला कोणत्या प्रकारचा व्यवसाय करायचा आहे हे ठरवता येईल. मी तिला म्हणाले, तुमची विचारसरणी खूप चांगली आहे, पण मला वाटते की मुलांना जे काही आवडेल ते करू दिले पाहिजे. त्याला कलाकार व्हायचे असेल तर तुम्ही त्याला साथ द्यावी. माझ्याकडून हे ऐकून केतनची आई म्हणाली, मी सांगितल्याप्रमाणे कर. मला कळत नाही की मी असे बोलल्यावर तिला राग का आला आणि तिने मला सांगितले की केतनला अशा गोष्टींपासून दूर राहायला सांगा. अचानक मला केतनच्या आईच्या बोलण्यात राग आणि कटुता दिसू लागली. जरी ती खूप चांगली वागणारी स्त्री होती, पण आज तिला इतका राग का आला ते कळत नाही. या क्षणी मी तिच्या बोलण्याकडे फारसे लक्ष दिले नाही आणि केतनला समजावलं होतं की तू आता इंटरमिजिएटपर्यंतचं शिक्षण पूर्ण कर, त्यानंतर तुझे काय होते ते पहा. तू अजून लहान आहेस, तू फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. केतन जास्त बोलत नसे. कदाचित त्याला स्वतःपेक्षा जास्त काही नको होते, ना कोणाशी जास्त बोलायला त्याला आवडत होते. कदाचित ही त्याची सवय होती. त्या दिवसानंतर मला त्यांच्या या पुस्तकांच्या प्रतींवर अशी कोणतीही ओळ किंवा तसं काही दिसलं नाही. मी माझ्या घरी निघाले तेव्हा सोमवार होता. अचानक मला कोणीतरी मागून हाक मारल्यासारखे वाटले, पण मी मागे वळून बघितले तर मागे कोणीच नव्हते. पण हा आवाज मला लहान मुलाचाच वाटत होता. केतनने मला बोलावल्यासारखं वाटलं, ज्यांना मी रोज शिकवायला जायचे. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी केतनच्या घरी त्याला शिकवणी देण्यासाठी आली तेव्हा केतनला काल रात्रीपासून खूप ताप असल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले. त्याच्या आईने मला सांगितले की तिच्या मुलाची तब्येत बरी नाही, त्याला काल रात्रीपासून ताप आहे, आज ट्युशन होणार नाही. मी एकदा केतनला भेटून त्याची तब्येत विचारेल असे सांगितले. असं म्हणत मी त्याच्या खोलीकडे जाऊ लागले, पण त्याच्या आईने मला खूप विचित्र उत्तर देऊन थांबवले. ती म्हणाली की तो झोपला आहे आणि उद्या पण येऊ नको, 2 दिवसांनी ये आणि शिकव. मला केतनच्या आईचे वागणे खूप विचित्र वाटले, तरी मी शांतपणे तिचे घर सोडले होते आणि कालपर्यंत केतनची तब्येत बरी होती असा विचार करत होते. कदाचित हवामानामुळे त्याची प्रकृती खालावली असावी. तो इतका अशक्त असला तरी तो खूप गोड होता. मी घरी आले आणि आईला खोकताना पाहिलं तेव्हा मला आठवलं की मी तिच्यासाठी औषधं आणायला विसरले होते. मी माझ्या घराच्या दारातूनच मेडिकल स्टोअरकडे निघाले. औषध घेऊन मी मेडिकलच्या दुकानातून खाली उतरू लागताच अचानक माझा पाय मुरडला आणि मला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि मी मेडिकल स्टोअरच्या पायऱ्यांवरून खाली पडले.
मी डोकं वर काढलं तेव्हा मला आश्चर्य वाटलं, कारण समोर केतनची आई उभी होती, जिच्या मुलाला मी शिकवायचे. ही महिला श्रीमंत कुटुंबातील होती. मग ती या मेडिकल स्टोअरमधून औषधे का घेत होती? कारण मी ज्या दुकानात औषधे घ्यायला आले होते ते एक छोटेसे मेडिकल स्टोअर होते. मी केतनच्या आईला विचारणे रोखू शकले नाही. मी तिला विचारले, तुम्ही इथे कशा? सर्व काही ठीक आहे ना? पण कदाचित तिला हा प्रश्न मी विचारून वाईट वाटलं असेल. ती अचानक आश्चर्याने बोलू लागली, का मी इथे नाही येऊ शकत? माझ्या येण्यावर काही बंधने आहेत का? मी प्रकरण नियंत्रित केले आणि म्हणाले, नाही नाही, मी तर फक्त एवढंच सांगत होते की आजच्या आधी मी तुम्हाला इथे कधी पाहिले नाही. खरं तर मी माझ्या आईची औषधे घेण्यासाठी इथे येत असते. आज तुम्ही इथे आलात. काय झालं? केतनची तब्येत ठीक आहे ना? यावर केतनची आई म्हणाली, तू खूप बोलते, कमी बोलत जा. असे म्हणत ती माझ्या जवळून गेली. मला या महिलेचे वागणे खूप विचित्र वाटले. ही बाई माझ्याशी असे कसे वागू शकते? कारण याआधी ती माझ्यासोबत खूप चांगली राहिली होती. गेल्या 2 दिवसांपासून तिचं माझ्याशी वागणं खूप कटू होत होतं. मी माझ्या घरी आले होते. घरी आल्यावर आईने मला विचारात हरवलेले पाहून विचारले, काय झालं रचना, काही प्रॉब्लेम आहे का? मी म्हणाले, आई काही नाही, मी एका मुलाला शिकवणी देते. मी नुकतीच त्याच्या आईला मेडिकल स्टोअरमध्ये भेटले. तिचं वागणं माझ्याशी खूप कठोर होतं. श्रीमंत लोक असे का असतात माहीत नाही. ते पैसे कमवू लागतात आणि आपल्या घरातील सर्व सुखसुविधांमध्ये व्यस्त होतात. आपल्या मुलांना सोडून जीवनात अडकतात. तर माझी आई माझ्याकडे बघून म्हणाली, अरे मुली, हीच तर संपत्तीची गोष्ट आहे. मोठी माणसे अशीच असतात. एकदा का त्यांना संपत्तीची लालसा लागली की त्यांना सर्व नाती सोडावी लागतात. पैसे कसे तरी सापडले पाहिजेत अशी अस्वस्थता त्यांना असते. मी आईला म्हणाले, मला माहीत आहे आई की पैसा खूप शक्तिशाली आहे, परंतु अशी अस्वस्थता का आहे की स्वतःच्या मुलांची शत्रू बनेल? या लोकांच्या मुलांकडे दुसरे कोणी लक्ष दिले किंवा त्यांचा आधार बनलं तरी या श्रीमंतांना ती गोष्टही सहन होत नाही. माझी आई हसली आणि म्हणाली, हो माझी मुलगी, हेच मी तुला समजावण्याचा प्रयत्न करत आहे की या श्रीमंत लोकांना लोकांचा आणि संपत्तीचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करायचा असतो. या लोकांचा हेतू इतका असतो की जर आपल्याला संपत्ती मिळाली तर आपण इतर कोणावरही राज्य करू शकतो. मी म्हणाले, आई, देवाने आपल्याला गरीब केले. देवाच्या कृपेने आपल्याला वडील असताना काही त्रास झाला नाही, पण वडील गेल्यानंतर आपली घरची परिस्थिती बिकट झाली. आपण गरीब झालो असलो तरी देवाने आपल्याला नात्यांची कदर करायला शिकवले आहे. आईने हसून माझा हात धरला आणि ती म्हणाली, ठीक आहे, तू आता आराम कर, मी तुझ्यासाठी जेवण आणते, तू थकली असशील. असाच वेळ जात होता. त्या दिवशी बुधवार होता. तो केतन ज्याला मी शिकवत होते तो एका पुस्तकाकडे सतत लक्ष देऊन पाहत होता. मी त्याच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाले, काय करतोयस? तुझं लक्ष अभ्यासाकडे नाही. इतक्या वेळेपासून मी तुला एकच प्रश्न विचारत आहे आणि तू माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाहीस. केतन म्हणाला, मॅडम, जर मी तुम्हाला काही उत्तर दिले तर तुम्हाला आनंद होईल, पण हे माझ्यासाठी योग्य नाही आणि याचा माझ्या आरोग्यावर वाईट परिणाम होईल. मी केतनला म्हणाले, केतन, तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे आणि तू इतका खोल का बोलतोस? तू लहान आहेस आणि तू फक्त अभ्यास आणि तुझ्या खेळावर लक्ष केंद्रित कर, अशा मोठ्या गोष्टींवर नाही. तू काय बोलत आहे हे मला समजत नाही. कृपया तुला काय म्हणायचे आहे ते सोप्या शब्दात सांग.
तेव्हा केतन मला म्हणाला की मी तुम्हाला काही सांगू इच्छित नाही, आज पुरेसा आहे, मी थकलोय मॅडम, बाकी उद्या वाचेल. मी म्हणाले, केतन पण तुझा गृहपाठ अजून पूर्ण झाला नाही. त्यावर केतन म्हणाला, मी तुम्हाला म्हटलं ना आज एवढं पुरेसं आहे, तुम्ही माझ्याशी एवढा वाद का करता? मी म्हणाले, काहीही असो, मी तुझी गुरु आहे आणि शिक्षिका आईसारखी असते, तू माझ्याशी असं बोलू शकत नाहीस, मला बरं वाटत नाही. त्यावर केतन माझ्याकडे रागाने पाहत म्हणाला, जर तुम्ही स्वतःला माझ्या आईची जागी म्हणत असाल तर खबरदार, तुम्ही खूप छान आहात आणि मी तुमचा आदर करतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझी आई होण्याचा प्रयत्न कराल, कारण तुम्ही माझ्या आईची जागा कधीच घेऊ शकत नाही. मी लक्षपूर्वक केतनकडे पाहिले, ज्याचे डोळे आणि जीभ एकसारखी भाषा बोलत नव्हती. मी गप्प झाले आणि तिथून माझी बॅग घेऊन निघू लागले. मग अचानक मी आणि केतनची आई समोरासमोर आली. मी तिला पाहून अभिवादन केले तेव्हा तिने माझ्या नमस्काराला उत्तर दिले आणि म्हणाली, ही आहे तुमची 1 महिन्याची ॲडव्हान्स फी आणि उद्या इथे येऊ नको, कारण आम्हाला कुठेतरी जायचं आहे, परवा या. मी जरा हळुवारपणे म्हणाले, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुमच्या मुलाच्या परीक्षा उद्यापासून सुरू होत आहेत आणि मला वाटतं की त्याला अभ्यासाची गरज आहे. केतनला असेच सुट्ट्या मिळत राहिल्या आणि गॅप मिळत राहिला तर तो अभ्यास केलेला सगळा विसरून जाईल आणि त्याचे मार्क्सही चांगले येणार नाही. मी जे बोलले ते ऐकून केतनच्या आईला अचानक राग आला. ती म्हणू लागली, अरे मुलगी, काय झालंय तुला? माझा मुलगा तुझ्याकडून डॉक्टरी नाही शिकत आहे आणि एक दिवस सुट्टी घेतल्याने त्याचे काय नुकसान होईल? तो अजून लहान आहे आणि तो एका छोट्या वर्गात आहे, त्यामुळे मुलांना फारसा फरक पडत नाही आणि तुला त्याची आई होण्याची गरज नाही, तुला खूप खोलवर विचार करण्याची गरज नाही. केतनच्या आईचे बोलणे ऐकून मला लाज वाटली. ही बाई खूप कळवटपणे बोलते. मला तिथे सोडून केतनची आई आत गेली होती. या सर्व मार्गात मी भविष्यात श्रीमंत लोकांच्या कोणत्याही विषयावर बोलणार नाही असे मनाशी ठरवले. केतन अयशस्वी झाला तर तो हो, पण केतन खूप हुशार आहे आणि त्याच्याकडे थोडे लक्ष दिल्यास त्याला यश मिळू शकले असते, याचा मला पश्चाताप होईल. पण त्याच्या आईला हे नको आहे, त्यामुळे माझा खूप प्रयत्न करूनही काहीही होऊ शकणार नाही. मी पुढे जाऊ लागले. अचानक मला पुन्हा कोणीतरी हाक मारल्याचे जाणवले. मी रिक्षात बसणार होते. अचानक मला पुन्हा कोणीतरी हाक मारल्याचा भास झाला. या हाकेने मला गुदमरल्यासारखे वाटले. मी रिक्षा थांबवली आणि मागे इकडे तिकडे, डावीकडे उजवीकडे पाहिले, पण मला त्या आवाजाशी साम्य असलेला एकही माणूस दिसला नाही. मलाच कळत नाही का कोणीतरी मला हाक मारत असल्यासारखे मला वारंवार जाणवत होते आणि हे तेव्हाच व्हायचे जेव्हा मी ट्युशन देऊन केतनच्या घरातून निघत असे. कदाचित माझी आई घरी माझी वाट पाहत होती, कारण यावेळी रात्रीचे 8 वाजले होते, त्यामुळे मला असे वाटले होते. पण माझ्या मनाला याची काळजीही नव्हती. हा सगळा माझा भ्रम आहे. आयुष्य असेच चालले होते. तेव्हा अचानक माझ्या आयुष्यात एक मोठे वादळ आले. माझ्या आयुष्यात अशी वेळ कधी येईल याचा मी विचारही केला नव्हता. दुसऱ्या दिवशी मी केतनच्या घरी त्याला शिकवायला गेले तेव्हा तिथे एक माणूस बसलेला पाहून मला आश्चर्य वाटले. तो माणूस माझ्याकडे अगदी विचित्र नजरेने बघत होता. मी माझा स्कार्फ समयोजित केला, कारण मला तो खूप त्रासदायक वाटत होता. या माणसाच्या नजरेतून तो योग्य माणूस नाही असे वाटत होते. मी आजच्या आधी या घरात हा माणूस पाहिला नव्हता. हे कोण होते माहीत नाही. मला विचार करत पाहून केतन मला म्हणाला, मॅडम, ते माझे वडील आहेत. बहुतेक कामासाठी इतर शहरांमध्ये जात असतात. हे ऐकून मला थोडा दिलासा मिळाला.
नाहीतर यावेळी घरात उपस्थित असलेली ही व्यक्ती कोण आहे अशी भीती मला वाटत होती. आणि किती बेफिकीरपणे तो इथे बसला होता. माझ्या जागी दुसरे कोणी असते तर त्यालाही माझ्यासारखाच संशय येऊ लागला असता. तेव्हा ते लोक तिथेच बसले होते. मी केतनला बॅग आणायला सांगून दुसऱ्या खोलीत गेले. या घरात केतनला शिकवायला सुरुवात करून 3 महिने झाले होते. त्यामुळेच ते दिवाणखान्यात बसले तर मी दुसऱ्या खोलीत जाऊन शिकवू शकते हे मला चांगलंच माहीत होतं. मी केतनला ट्युशन देत होते. तेवढ्यात अचानक तो माणूस आला आणि खोलीत बसला. मला त्याचे बसणे खूप विचित्र वाटले. त्याने मला नमस्कार केला, ज्याला मी नम्रपणे उत्तर दिले. तो माणूस म्हणाला, माझा मुलगा तुला त्रास तर देत नाही? त्याचा प्रगती अहवाल मी पाहिला आहे. त्याचे मार्क्स खूप चांगले आले आहेत. तू खरोखर माझ्या मुलाला खूप छान शिकवते. तुमची फी भरून आमचे पैसे सर्व यशस्वी होत आहेत. या माणसाच्या विधानाला उत्तर देताना मी म्हणाले, होय, तुमचे म्हणणे बरोबर आहे. त्याचेच मी पैसे घेते. त्याने माझ्याकडे खूप खोल डोळ्यांनी पाहिले, जे मी ओळखले. काही वेळातच केतनची आई खोलीत आली. तिने तिच्या पतीशी बोलले आणि नंतर तिने त्याला खोलीतून बाहेर काढले. मला या लोकांच्या कृती समजल्या नाही. हे लोक स्वतःला काय समजतात माहीत नाही. आणि मी आणि केतन बसून अभ्यास करत होतो. तो माणूस पुन्हा त्या खोलीत आला आणि म्हणाला, मॅडम, तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही मला मोकळेपणाने सांगू शकता. मी हसून म्हणाले, नाही, मला कशाची गरज नाही. पण तुम्ही ही खोली सोडली तर मला केतनला शिकवणं सोपं जाईल. माझे बोलणं ऐकून त्या माणसाच्या चेहऱ्याचा रंग अचानक बदलला. कदाचित त्याला मी जे बोलले त्याचे वाईट वाटले असेल, पण मी काय करू? शिकवण्यात माझे लक्ष विचलित होत होते. पण तरीही मी जे बोलले त्यावर त्याने शांतपणे स्वतःवर ताबा ठेवला, कारण मी असहाय्य होते. माझ्या सन्मानाचे रक्षण कसे करायचे हे मला चांगलेच माहीत होते. केतनचे वडील तिथून गेले होते. त्याच दाराकडे मी बघत होते. तेवढ्यात अचानक मला तीच हाक ऐकू आली, जी मी आधी 2-3 वेळा ऐकली होती. मी मागे वळून पाहिल्यावर मी किंचाळू लागले. ज्या मुलाला मी शिकवत होते तो मुलगा मला अशा पद्धतीने हाक मारत होता, तर मला केतनची भीती वाटू लागली होती. मी केतनला म्हणाले, तुला काय झालंय? मी तुझ्या समोर बसले, मला का बोलावतोय? तर केतन म्हणू लागला, तुम्ही मला मदत कराल म्हणून मी तुम्हाला हाक देतोय. केतन पुढे काही बोलणारच होता तेवढ्यात अचानक त्याची आई खोलीत आली आणि केतन बोलता बोलता गप्प झाला. त्याची आई आल्यापासून हे माझ्या चांगलेच लक्षात आले होते की तो गप्प झाला आहे. माझी इच्छा असूनही तो मला काय सांगू पाहतोय हे मी त्याला विचारू शकत नव्हते. केतनच्या आईने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, प्लीज टीचर, वाईट वाटू नकोस. मला आणि माझ्या नवऱ्याला आमच्या मुलासोबत वेळ घालवायचा आहे. माझे पती खूप दिवसांनी घरी परतले आहेत, म्हणूनच तू उद्या येऊ शकते. आज एवढं पुरेसं आहे. मी पण मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होते, म्हणूनच मला केतनचे घर लवकरात लवकर सोडायचे होते. पण घरातून निघाल्याबरोबर मला पुन्हा तीच हाक जाणवली. यावेळी मी मागे वळून पाहिलं तर दाढीत नक्कीच काहीतरी काळे आहे याची खात्री मला पटली. कारण केतन, ज्याला मी ट्युशन द्यायचे, तो त्याच्या घराच्या गच्चीवर उभा माझ्याकडे बघत होता. मला समजले की प्रत्येक वेळी मला आवाज देणारे दुसरे कोणी नसून फक्त केतन होता. मी एक गोष्ट ठरवली होती की उद्या मी या हाकेचा हेतू कडून राहील, पण ही गोष्ट मला केतनच्या आईपासून लपवावी लागेल, कारण केतन केतनच्या आईसमोर खूप गप्प बसायचा. कदाचित वडिलांच्या अंतरामुळे तो असा झाला असेल, असं असू शकतं. कारण आज मी त्याला त्याच्या वडिलांसोबत हसताना पाहिलं तर तो मुलगा अधिक गंभीर आहे. कदाचित त्याची आई त्याच्या वडिलांच्या पाठीमागे त्याच्याशी खूप कठोरपणे वागते.
मग माझ्याही मनात हा विचार येऊ लागला की ती बाई केतनची खरी आई नसून त्याची सावत्र आईही असू शकते. मला या लोकांबद्दल फारशी माहिती नव्हती. फक्त केतनचे वडील दुसऱ्या शहरात काम करतात हेच माहिती होते. बहुतेक वेळा तो आपल्या मुलापासून दूर राहत असे आणि त्याची आई स्वतः कंपनीत काम करत असे. आणि या 3 महिन्यात मी त्यांच्या घरी कोणीही नातेवाईक किंवा शेजारी येताना पाहिले नाही. मी त्यांच्या घरी त्यांच्या मुलाला शिकवायला जायचे. माझ्याशिवाय मला या घरात कोणीही दिसले नाही. कधीकधी मला जाणवते की कदाचित हे सगळे श्रीमंत लोक सारखेच असतात. स्वतःमध्ये व्यस्त राहतात. ते कधीही मुलांकडे लक्ष देत नाहीत. कदाचित हे श्रीमंत लोक एकमेकांपासून दूर राहणे पसंत करतात. असे अनेक प्रश्न माझ्या मनात घुमत होते. फक्त एका हाकेमुळे. मला या लोकांबद्दल काही माहिती असती किंवा या हाकेचा अर्थ मला समजला असता तरी मी काय केले असते हे मला समजले नाही. आता मला दुसऱ्या दिवसाची वाट पाहायची होती. जर मला संधी मिळाली असती तर मी केतनशी बोलले असते, कारण मी केतनशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याची आई आधीच खोलीत यायची. त्याची आई नेहमी आपल्या मुलावर डोळा ठेवत असे. तिला वाटले की तिच्या मुलाला मला काहीतरी सांगायचे आहे, म्हणून तिने शक्य तितके आमच्यावर लक्ष ठेवले. मला वाटले होते की हे सर्व सोपे होणार नाही. केतन काही अडचणीत असल्याचीही शक्यता आहे आणि तो माझ्याकडून मदत घेण्याचा प्रयत्न करत आहे. मी माझ्या मनात अनेक प्रकारचे विचार करत होते आणि मनात अनेक योजना तयार करत होते आणि वास्तविकता काय असते हे मी विसरले होते, कारण जे घडते ते दिसत नाही आणि जे दिसते ते घडत नाही. पण केतनची माझी ओढ लागली होती. मला जाणवले की तो काही अडचणीत आहे आणि त्याला माझ्या मदतीची गरज आहे, परंतु मला माहीत नाही की त्याची समस्या काय असू शकते हे माझ्या लक्षात आले नाही. दुसऱ्या दिवशी मी वेळेपूर्वी त्याच्या घरी गेले आणि माझ्या बाकीच्या विद्यार्थ्यांना पटकन शिकवले. केतनच्या घरी गेल्यावर मला आनंद वाटला, कारण आज तो त्याच्या घरी पूर्णपणे एकटाच होता. त्याचे आईवडील खरेदीसाठी घराबाहेर पडले होते. तेव्हा मी केतनशिवाय घरात कोणी नाही याची खात्री करून मी पटकन केतनकडे गेले आणि मी त्याला म्हणाले, आता पटकन खरं खरं सांग की मी इथून जाताना इतक्या मृदू आवाजात मला का बोलावतोस, आणि जर तू माझ्याशी खोटं बोलशील तर तुझी आई इथे आल्यावर मी तुझ्याबद्दल तिच्याकडे तक्रार करेल. तू मला मागून कसा हाक मारतो ते मी त्यांना सांगेल. बोलत असताना मी केतनच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहिलं. त्याच्या चेहऱ्याचे रंग बदलत होते. त्याने माझ्याकडे खूप गंभीरपणे पाहिले आणि म्हणाला, जरी तू माझ्याबद्दल आईकडे तक्रार करून तिला हे सर्व सांगितले तरी ती तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि पूर्वीच्या 2 शिकवणी शिक्षकांप्रमाणे तुला या नोकरीतून काढून टाकेल. मला तुमच्याबद्दल जेवढी माहिती आहे, तुम्ही माझ्या आयुष्यात रस घेण्याऐवजी तुमच्या पगाराची काळजी घ्या. इतक्या लहान मुलाच्या तोंडून एवढ्या मोठ्या गोष्टी ऐकून मला आश्चर्य वाटले, पण तरीही माझा प्रश्न तसाच राहिला. मी त्याला म्हणाले, तू मला थेट सांग की का हाक देतोस? तर त्याने माझ्या प्रश्नाला अतिशय विचित्र पद्धतीने उत्तर दिले. तो म्हणाला, फक्त हे समजून घ्या की जसं मला ट्युशन देण्याचे पैसे तुम्हाला मिळतात त्याचप्रमाणे मलाही तुम्हाला आवाज देण्याचा पगार मिळतो. मी त्याच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाले, तू वेडा झाला आहेस का? कसल्या गोष्टी सांगतोय? मी तुला काय विचारते आणि तू मला काय उत्तर देतोस? यावर केतन म्हणाला, मी पण हेच म्हणतोय की तुम्ही इथे मला शिकवायला आला आहात. तुम्ही तुमचं शिक्षण सोडून बरंच काही करत आहात. आता तो कशाबद्दल बोलत आहे ते मला समजले नाही. मला डोक्यावर हात मारावासा वाटला. हे लहान मूल मला कसं बोलण्याचा आमिष दाखवत होतं. मी त्याला आणखी काही प्रश्न विचारण्याआधीच अचानक मला गाडीच्या हॉर्नचा आवाज आला.
गाडीचा आवाज केतनच्या आईवडिलांचा होता, म्हणजे त्याचे आईवडील आले होते. मी पुस्तके उघडली आणि त्याला शिकवू लागले आणि या सर्व गोष्टी माझ्या मनातून झटकून टाकल्या. हे लोक मलाही वेड्यात काढत होते. कदाचित त्यांच्या बोलण्याने इतरांना गोंधळात टाकणे हा त्यांचा एकमेव उद्देश होता. त्याला शिकवून मी घरी आले, पण घरी आल्यानंतर मला चैन पडत नव्हते. मी रात्रभर विचार करत राहिले की केतनच्या वागण्याबद्दल मला चांगलंच माहिती आहे, पण त्याच्या वडिलांबद्दल नक्कीच काहीतरी होतं. त्याचे वडील माझ्याकडे खूप विचित्र नजरेने पाहत होते. त्यांचे डोळे मला टोचत होते. दुसऱ्या दिवशी मी पगार घेण्यासाठी केतनच्या घरी गेले तेव्हा माझ्या संशयाला पुष्टी मिळाली. त्यामुळे त्याच्या आईऐवजी केतनच्या वडिलांना पाहून मी घाबरले, पण त्याच्या वडिलांचे भाव पाहून मला आश्चर्य वाटले. सध्या माझ्याकडे त्यावेळी काम होते. माझ्या आईची तब्येत बिघडली होती, त्यासाठी मला पगाराची गरज होती. मी हीच गोष्ट केतनच्या वडिलांना सांगितली. मी माझे म्हणणे पूर्ण करणार असतानाच अचानक कोणीतरी माझ्या तोंडावर रुमाल ठेवला आणि माझे भान हरपले. शुद्धीवर आल्यावर माझे हातपाय बांधलेले पाहून मला धक्का बसला. हातपाय बांधलेले पाहून मी खूप घाबरले, पण हे घर ओळखताच मला खात्री पटली की मी नक्कीच कोणत्या तरी मोठ्या संकटात सापडले आणि या लोकांच्या कटाचा बळी झाले आहे, कारण ते घर दुसऱ्या कोणाचं नसून केतनचं होतं. याचा अर्थ त्याच्या घरच्यांनी मला कैद केले होते. पण का? शेवटी या लोकांना माझ्यासोबत काय करायचं होतं? माझ्या पाठीत दुखत असल्याने मला जाणवले की मी खूप वेळेपासून एकाच ठिकाणी बांधले गेले आहे. माझी आई काय करत असेल माहीत नाही. तिला माझी काळजी वाटत असावी, कारण रात्रीची वेळ होती आणि मला घरी जायचे होते. निघायला उशीर झाला तर आईला काळजी वाटायची आणि तिची तब्येतही बिघडली होती. आईचा विचार मनात ठेवून मी हातपाय मारायला सुरुवात केली. तेवढ्यात अचानक दरवाजा उघडला आणि ती व्यक्ती येताना पाहून मला आश्चर्य वाटले. तो दुसरा कोणी नसून केतन होता. माझ्या तोंडावर त्याने पट्टी बांधली होती. मला कोणताही आवाज काढता येत नव्हता, पण आज त्या 14 वर्षाच्या मुलाला काही कारणाने पाहून तो मला खूप वाईट वाटत होता. त्याचे डोळे, त्याची हालचाल, त्याची नजर मला खूप काही सांगून जात होती. मी हिंमत गमावली असती तर माझे खूप मोठे नुकसान झाले असते. मी हातपाय मारायला लागले तेव्हा तो हसत माझ्यासमोर बसला आणि तोंडातून टेप काढला. मी एका दमात म्हणाले, मला इथे का कैद करून ठेवले आहे? तुला काय अडचण आहे? मला जाऊ द्या. माझ्या आईला माझी काळजी वाटत असेल. माझे म्हणणे ऐकून तो विचित्रपणे हसायला लागला आणि म्हणाला, अरे मॅडम, एवढी घाई का आहे? आज मला फुरसतीत तुमच्याशी बोलण्याची संधी मिळाली. त्याने माझ्या चेहऱ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. मी माझा चेहरा दुसरीकडे वळवला. त्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. मला त्याची बोलण्याची पद्धत खूप वाईट वाटली. त्याने मला कैद केले म्हणून नाही, तर शिकवताना तो खूप सौजन्य दाखवत असे. तो नक्कीच वाईट स्वभावाचा आणि उद्धट होता, पण तो माझ्याशी खूप छान बोलायचा आणि त्याचे शब्द छान निवडायचा. गंभीरपणे बोलणे ही त्याच्या व्यक्तिमत्वाची खास शैली होती. पण यावेळी सर्व काही पूर्णपणे वेगळे होते. तो माझ्यासमोर मोठ्या माणसासारखा उभा होता. परिस्थिती समजून मी त्याला विचारले, तुला काय हवे आहे आणि तू ही कोणती कृती केली? मी तुझी शिक्षक आहे. मी तुझ्या आईच्या जागी आहे. माझे ऐकून त्याने टाळ्या वाजवू लागला आणि वेड्यासारखा जोरात हसला.
तो म्हणाला, टीचरजी तुम्ही काय केले? मी माझ्या आईला माझी आई मानत नाही आणि तू माझी आई बनायला आली आहेस. तुम्हाला इथे का तुरुंगात ठेवले आहे ते थोड्या वेळाने कळेल. मला असे वाटले की कोणीतरी मला मदत करायला यावे. माझ्यासोबत काय होतं माहीत नाही. या सगळ्याचा मी कधी विचारही केला नव्हता. मी मनातल्या मनात हा सर्व विचार करत होते आणि देवाकडे मदतीची याचना करत होते. बऱ्याच वेळाने दार उघडले आणि ती व्यक्ती आत येताना पाहून मला वाटले की आता परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. या मुलाचे वडीलही माझ्याकडे त्याच नजरेने बघत होते. प्रथम मी या परिस्थितीसाठी तयार नव्हते आणि दुसरे म्हणजे ते माझे काय करणार आहेत हे मला चांगले ठाऊक होते. मला माहीत नाही कशामुळे मला धैर्य मिळाले आणि जी मला आशा टिकवायला भाग पाडत होती. मी केतनच्या वडिलांसमोर हात जोडू लागले आणि त्यांना प्लीज मला इथून जाऊ दे असे सांगितले. मला इथे तुरुंगात का ठेवले आहे? तर तोही तेच म्हणाला, तुला लवकरच कळेल. असे बोलून पिता पुत्र दोघेही खोलीपासून दूर गेले. तो निघून गेल्यावर अचानक दोन मोठे उंदीर खोलीत आले. ते पाहून मी किंचाळू लागले. ते उंदीर माझ्याकडे लक्ष देत होते आणि बहुधा बराच वेळेचे भुकेले होते, त्यामुळे ते मला चावू लागले. मी जोरात ओरडत होते. माझ्या ओरडण्याचा आवाज त्या लोकांपर्यंत पोहोचत होता, पण बाप मुलगा दोघेही दगडासारखे बसले होते. बाहेरून जोरजोरात टीव्हीचा आवाज येत होता. ही गोष्ट मला खूप अस्वस्थ करत होती. या लोकांना काय करायचं आहे? मी फिरत असताना चालत्या खुर्चीवरून पडले तेव्हा उंदीर लगेच पळून गेले. या उंदरांमुळे माझ्या पायात जखमा झाल्या होत्या. ही वेदना मला सहन होत नव्हती. मला अजून काही त्रास झाला नव्हता. तेव्हा पुन्हा दरवाजा उघडला आणि दोघे पितापुत्र आत शिरले. त्यांच्या हातात दोन मोठ्या बाटल्या होत्या, ज्यात बरेच काळे उंदीर होते. ते पाहून मी सर्व शक्तीनिशी किंचाळू लागले. मला वाटलं आता मी मरेन. माझे शरीर घामाने पूर्णपणे भिजले होते. या लोकांनी बाटली उघडताच मी अचानक बेशुद्ध पडले. पुढच्या वेळी जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला घरी पाहिले. बराच वेळ मला काय झाले ते समजले नाही. अचानक डोक्यात दुखू लागल्याने डोक्यावर पट्टी बांधल्याचे लक्षात आले. मी माझे डोळे उघडले आणि पाहिले की माझ्यासमोर माझी आई बसली होती आणि तिच्याबरोबर एक स्त्री होती, जी केतनची आई होती, त्या क्रूर व्यक्तीची पत्नी आणि त्या क्रूर मुलाची आई. तिला पाहताच मी जोरजोरात किंचाळू लागले. माझी अवस्था बघून आई आणि ती बाई दोघेही अस्वस्थ झाले. केतनच्या आईने माझा हात धरून मला नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, तर मी तिचा हात झटकला आणि आईला मिठी मारून बसली. मला या बाईची भीती वाटत होती. ही बाई माझ्यावर उंदीर फेकल्यासारखे वाटत होते. ही महिला माझ्यासमोर हात जोडून म्हणाली, मला खूप लाज वाटते आहे. माझे पती मानसिक रुग्ण आहेत, पण मला कळत नाही की त्यांना हा त्रास का होतो, की त्यांना लोकांना त्रास देण्यात खूप आनंद होतो. माझे पती दुसऱ्या देशात उपचार घेत आहेत. मला वाटते की तो बरा झाला आहे, परंतु माझा मुलगा देखील याच आजाराने ग्रस्त आहे. माझ्या मुलाने तुझ्याशी जे काही केले, मी बाजारातून परत आले आणि तुझी ओरड ऐकली तेव्हा तू बेशुद्ध झाली होतीस. मी तुला इथे आणले. मला माफ कर. मी माझ्या पतीला आणि मुलाला पागलखान्यात पाठवले आहे. तेथे त्यांच्यावर पूर्ण उपचार केले जातील. मला खूप वाईट वाटते. मी तुम्हाला काही पैसे द्यायला आले आहे. ते तुमच्या उपचारासाठी आहे. मला आशा आहे की तुम्ही मला माफ कराल. भविष्यात आमच्यामुळे तुम्हाला कधीही समस्या येणार नाहीत.
केतनची आई गेल्यावर मी बराच वेळ भीतीने थरथरत होते. काही काळ मी या भीतीच्या भावनेत जगले, पण नंतर हळूहळू मी पुन्हा दैनंदिन आयुष्यावर आले. आज या दुर्घटनेला 4 वर्षे पूर्ण झाली आहेत. माझे लग्न झाले आहे, पण आजही मला उंदीर दिसला तर तो प्रसंग मी विसरू शकत नाही. पण माझ्यासोबत पुन्हा असं काही घडलं नाही. पण जे झालं त्याची मी कल्पनाही केली नव्हती. काही वेळाने मी त्या वाटेने जात असताना कळाले की केतनची आईसुद्धा मोठ्या आजारामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल होती. केतन आणि त्याचे वडील पूर्णपणे वेडे झाले आहेत. हे ऐकून मला खूप वाईट वाटले, पण तरीही मी एक निरोगी व्यक्ती म्हणून मला जगात पाठवल्याबद्दल आणि माझे जीवन कसे जगायचे हे दाखवल्याबद्दल मी देवाचे आभार मानते. माझे आयुष्य आता चांगले चालले आहे. देवाच्या कृपेने सर्व काही ठीक झाले आहे. माझे पती खूप चांगले व्यक्ती आहेत. माझी आईही आमच्यासोबत राहते. त्या दिवसानंतर मी खूप भीतीने माझे आयुष्य जगत होते, पण देवाने हळूहळू माझे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकले जेव्हा मी त्या माणसाला भेटले ज्याची मी आता पत्नी आहे. माझे पती देखील शिकवणी शिक्षक आहेत आणि त्यांची शाळेत चांगली नोकरी आहे. तो मला आवडला होता. त्याने नाते माझ्या घरी पाठवले आणि अशा प्रकारे आम्हा दोघांचे लग्न झाले. असे घडले आणि तो म्हणाला की माझ्या आईला त्याच्या आईप्रमाणेच त्याच्या घरात स्थान देईल, कारण त्याला आईवडील नव्हते, म्हणून त्याने माझ्या आईला आपली आई मानले. आजही मला केतन आणि त्याच्या वडिलांसारख्या लोकांची खूप भीती वाटते, पण देवाच्या कृपेने मी हळूहळू सर्व काही विसरत चालले आहे.